आता माहीनं बघा हा का, तिला शाळेत जायचं होतं म्हणून मॅगी आणली, तिनंच केली स्वतः. माहीनं असा पसारा ठेवलाय करून, भांडी थोडी पडलेली धुवायची. आणि आता बघा कोमल, तुम्हाला सांगतो काय झालं. माहीनं मॅगी केली या आणि आता शाळेत जायचंय म्हणून तिनं मॅगी आता खाती या. आणि इथं डाबा पण भरून ठेवलाय तो इथं. आणि आता कोमल बघा दाखवतो तुम्हाला. बघा बाहेर आले त्या कोमल आणि बघा या अशा अवस्थेत पडल्या त्या. लय दुखायला लागलंय आता, जास्तच जास्तच दुखायला लागलंय. तर आता बघा रिक्षात बसवायचं आहे, आता दवाखान्यात न्यायचं आहे कोमलला.
ऊन सोड, ऊन सोड.
तर जास्त झालंय त्यांना आता, त्यांना काय समज नाही, काय सुधर नाही. तर झोपले त्या अशा बाबा. ऊन सोडा म्हणतात. उन्हात आता येऊन बसल्या त्या, पण बसल्या नाही त्या बरं का. मग जास्त व्हायला लागलंय आता त्यांना. आता दवाखान्यात न्यायचं आहे. आणि 2 दिवस झालं रातभर त्यांना झोपच नाही, कसलीच झोपच लाग नाही. आणि सकाळपासनं काय त्यांनी आंघोळ फक्त केली आणि चहा घेतलाय. माहीनच केलाय बरं का आज सगळं, माहीनच केलंय. तर माहीचं चाललंय आता तिला शाळेत जायचंय, त्यामुळं उरकायचं चाललंय. माही पण आजारी पडली आहे. आम्ही तिघच्या तिघं आजारी पडलो या. पण आता कसं आहे, मला तर आजारी पडून जमतंय का आता? करायचं तेवढं करावंच लागणार आहे की आता. मग आता ह्या दोघींना दवाखान्यात न्यायचं आहे आता. माहीला म्हणलं मॅगी केली आहे तेवढी खाऊन घे. मम्मीला नेलती तिनं खायला बरं का, पण मम्मीनं तिच्या काय खाल्ली नाही. मम्मी झोपली आहे अशा अवस्थेत.
हे.
तिची मम्मी तर बघा अशा अवस्थेत झोपली आहे. माहीनं घेतलंय खायला. आता तिघाच्या तिघं आम्ही आजारी पडलो आहे. आता तिघं पण आम्ही दवाखान्यात जाणार आहे. माहीला म्हणलं आता थोडंसं खाऊन घे, तर तिनं मॅगी केली, ती मॅगी घेऊन गेली तिच्या मम्मीकडं. पण मम्मीनं काही खाल्ले नाही, काय नाही, फक्त चहा घेतलाय आणि ह्या अशा अवस्थेत झोपल्या त्याच. सकाळपासून लोळत्या त्याच. काल पण दवाखान्यात गेलो पण कमी नाही झालं. म्हणजे सलाईन आता सलाईनच लावायची आहे. सलाईन लावल्यावर जरा तरतरी येईल त्यांना. मग बघू आता डॉक्टर काय म्हणतात गेल्यानंतर, कारण जास्त व्हायला लागलं आहे त्यांना. आता काय होतंय, बाहेर जायचं यायचं लय ताप होतोय त्यांना. बाहेर येण्या जाण्यानं. आणि त्याच्यात काय झालं आहे, 2-4 दिवस झालं त्यांना कसली झोपच नाही, डोळंच झाकं नाही तर त्यांचं, दिवसा पण नाही आणि रातचं पण नाही, झोप लाग नाही त्यांना. तर आता उठले त्या बरं का, तो अस्वस्थ झाल्या सगळ्या, प्याकळून गेलेल्या पाक. तर कालच्यापासून दवाखान्यात नेतो मी, तर काय हीच व्हाय नाही. मग आता दुसऱ्या डॉक्टरकडं नेऊन बघायचं. हां, आता डोकं चोळा म्हणते ते. काय डोकं लय दुखायला लागलं काय?
हम्म.
हां, कुठल्या बाजूला, कुठल्या बाजूला?
सावली ही सोडावं ऊन, सावली सोडा, मला उन्हात बरं वाटतंय.
उन्हात बरं वाटतंय.
हम्म.
डोकं चोळू काय?
हो.
कुठली अलीकडची बाजू? तर हा रिक्षाला खेटून बसल्यात.
माही ह्या कानात तेल आणून सोड ग.
बाई तेल आण ग.
खोबऱ्याचं तेल आण जरा.
उन्हात बसल्यावर जरा बरं वाटतंय म्हणते त्या. हो,
खाऊन झालं.
आता आमचं ट्रीटमेंट चालू होतं बरं का, 2 ठिकाणी चालू होतं. म्हणजे आता परवा दिवशी आम्ही जाऊन आलो आहे दुसऱ्या दवाखान्यात, इथं अकलूजमध्ये आर्थो केअर म्हणून आहे डॉक्टर, त्यांच्याकडून पण जाऊन आलो आहे. तर त्यांनी गोळ्या चालू राहू द्या म्हणून असं सांगितलं आहे. गोळ्या काय बंद करणार का आणि ट्रीटमेंट पण काय बंद करणार का म्हणल्यात. मग आम्ही म्हणलं आहे ट्रीटमेंट चालूच ठेवतो. आणि आता आम्ही तिकडं बाहेरगावी जात होतो ट्रीटमेंटसाठी. मग तिकडलं ट्रीटमेंटसाठी जाण्यासाठी काय झालं आहे, कोमलची अशी अवस्था झाली आहे, तर त्यांना न्यायचं अवघड झालं आहे आणि मला पण उचलता येणार नाही, कारण आमचं गेलं आहे कांबारटं म्हणायचं थोडक्यात. हो, कंबरटं गेल्यामुळं उचलायचं आणि ठेवायचं आणि ते आता माणूस तर कोण आहे बघा, आम्ही तिघच घरात आहे बघा, ही आणि आमची मुलगी बघा आणि मी, तिघच आहे आम्ही घरात. कोण मदतीला यायचं आहे?
सोडा की थोडं.
गरम करतोय तेल. कोण मदतीला यायचं आहे आम्हाला? मदतीला कोण येत नाही. आता दोस्त आहे पण ती पण कसं आहे, कामाला जावं लागतंय दोस्ताला. घरी बसून तरी काय जमतंय त्याच्या मागं, एकट्याच्या मागं. मोठा खटला आहे त्यांचा, एकट्याच्याच मागं आहे, त्यामुळं त्याला रोज कामालाच जावं लागतंय. मग आता त्याला मंगळवारची सुट्टी असती, पण काय होतंय मंगळवारचे
तेल सोडा तेल.
दे त्याच बटन.
त्याला बरेच बरेच कामं असते ती,
कुठे?
तेल घ्या. तिथं बघ तेल आहे बघ बरं निघलं का त्यातनं.
त्यामुळं आता तेल सोडा म्हणतात कानात.
सोड.
एक साईड दुखायला लागलेलं आहे, एकच टिपका सोड ए पोरे, कान पण दुखायला लागला काय कोणास ठाऊक आता.
अजून वाक खाली.
एकच टिपका सोड.
एकच सोडलाय. वाक खाली जाऊ दे.
तेल सोडलंय आता माहीन आमच्या. आता आज काय माहीची शाळा बुडलीच म्हणायचं. आता दवाखान्यात जायचंय माहीला पण, तिला पण न्यायचंय, तिला पण सर्दी झाली आहे. परत जास्त व्हायच्या अगोदरच न्यावं लागतंय ना. काय आता आमच्या
नाही गेलं ते रात.
घालव की.
मागं का नाही दवाखानाच मागं लागला या.
घालव.
आता कितीतरी दिवस झालं दवाखानाच चालू आहे आमचा.
तू खाली झोप वाट.
कमी काय व्हाय नाही, एक झालं की एक झालं, एक झालं की एक
झोपलं का अजून वाट. खाली झोप वाटलं.
कुठं?
चालूच आहे सारखं. हो, आणि मी काय कुठं कामाला नाही जात बघा, ही रिक्षा आहे, रिक्षा चालवतोय अकलूजमध्येच.
थांब थांब. हा बघ.
ते पण आता कसं आहे ह्यांचं सगळं बघून करतोय रिक्षाचं. हो, आणि आता काय झालंय
गेलं.
हम्म.
ना, रिक्षा पण जास्त झाल्या त्या, त्यामुळं धंदा पण काय जास्त व्हायना या, त्यामुळं अवघड परिस्थिती झाली आहे.
बंद कर ग ते.
काय ते?
तर आता कोमल अशा अवस्थेत बसली. तर आता आमची पोरगी काय घरात करते बघावा लागेल. बघा आमच्या पोरीचं चाललंय बघा आवरावरी. हो, जिथल्या तिथं वस्तू ठेवायचं काम चाललंय या. करते बरं का आमची माही काम, पण हळूहळू थोडं थोडं का होईना पण करते या.
तर आवरावरी चालली आता. तिच्या मम्मीची तब्येत लईच बिघडली आहे. मम्मीला काय कामच करणं व्हाय नाही कुठलंच, म्हणजे जास्त त्रास व्हायला लागला आहे. रोज करते ते बरं का, हळूहळू थोडं थोडं काम करते ते, पण कसं आहे, जे काम आहे ते त्यांना करावंच लागतं या, कारण आमच्यात दुसरं कोण मदतीला नाहीच. तर माहीचं चाललंय सगळं आवरायचं आता, जिथल्या तिथं ठेवायचं. तर माही करते काम आता. बघा आता ते तिच्या मम्मीनं बिस्किट एक खाल्लंय, चहा पिली, ते सगळं कचऱ्या ह्याच्यात तिथल्या तिथं ठेवायला लागली. म्हणजे जशी आई करते तसं सगळं जिथल्या तिथं ठेवायला लागली या.
तिथं ठेवा.
काय?
बॅटरी.
बॅटरी आहे होय? बरं. काय करते भांड्याचं? भांडी घासते काय?
ए?
भांडी घासते.
ए, भांडी राहू दे म्हणावं तिला. हे.
नाही नाही.
दुधाचं ठेवते काय फ्रीजमध्ये? सांडल तिथं बाळा. तर आज माहीनं शाळा बुडावली बरं का दवाखान्यासाठी. तर आता झाडू घेतलाय बघा माहीनं, झाडायला लागली आता माही आमची. करते माही हळूहळू काम बरं का. मम्मीची तब्येत बिघडली त्यामुळं करावंच लागतं या.